नमस्कार शेतकरी मित्रांनो, आ- आपण आहे मध्य भारताच्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनामध्ये. आपल्या सगळ्यांना हे माहीत आहे का राशी मतलब कॉटनमध्ये सगळ्यात चांगलं नाव, ज्याचं आपण बीज वापरतो आणि हे सर्व महाराष्ट्रामध्ये वापरल्या जातात, खास करून यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात सेलवर हे काम करते. परंतु प्रॉपर आपण विदर्भाच्या हेडला आपण भेटणार आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे की राशी हे कितपत योग्य आहे शेतकऱ्यांसाठी, त्यांचे बीज का वापरावे आणि ॲग्रोव्हिजनमध्ये येऊन त्यांना का या स्टॉलला व्हिजिट करावी. आपण भेटूया सरांना. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार. तर ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एवढेच सांगू इच्छितो की राशी सीड ही जी कंपनी आहे ही पूर्ण भारतातली सध्याची कपाशीच्या पिकामधली सगळ्यात अग्रगण्य अशी कंपनी आहे. यामध्ये कपाशीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीनुसार वेगवेगळी वाणाची शृंखला आमच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना देतो. जवळपास त्रेपन्न चौपन्न वर्ष जुनी कंपनी आहे आणि ही शेतकऱ्यांना त्यांच्या गरजा ओळखून, जमिनीचा प्रकार ओळखून, मध्यम, हलकी आणि भारी या जमिनीचा प्रकार ओळखून आत्ताची जी वातावरणामध्ये जो बदल होतोय त्या बदलाला अनुसरून वेगवेगळी वाहनं आम्ही शेतकऱ्यांसाठी देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना आम्ही जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल, कारण आत्ताच्या दिवसावर जर बघाल तर गेल्या पाच वर्षापासून सततचा जो पाऊस येतोय आणि त्यामुळे जे नुकसान होतं शेतकऱ्यांचं, तर ते नुकसान कसं कमी करता येईल याच्यासाठी कंपनी नेहमी प्रयत्नशील असते. तसे नवीन नवीन संशोधन करतं आणि त्यामधून शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं. कंपनी फक्त बियाणे विक्रीवर जोर देत नाही, तर विक्री पश्चात सेवेवर जास्तीत जास्त जोर देते. आफ्टर सेल सर्व्हिसेस जे आहेत त्याच्यासाठी आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे पन्नासच्या पेक्षा अधिक स्टाफ तालुका लेवलपासून तर डिव्हिजनल लेवलपर्यंत वेगवेगळ्या स्तरावर आमचे टेक्निकल टीम ही काम करते आणि ती काम करत असताना मॅक्झिमम शेतकऱ्यापर्यंत पोहोचवून त्यांच्या अडचणी समजून वेळोवेळी त्यांना ज्या ज्या ॲडवायझरीची गरज आहे, ज्या ज्या इन्फॉर्मेशनची गरज आहे ती त्यांना देऊन त्यांचा कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढेल याच्यासाठी आम्ही पूर्णपणे राशी सीड्स हे प्रयत्न करते. त्याचबरोबर सी एस आर ॲक्टच्या माध्यमातून सुद्धा ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपून आम्ही हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टम जे आहे एच डी पी एस, ज्याला आपण सघन लागवड असं म्हणतो, त्यामध्ये सुद्धा राशी सीड्स ही अग्रगण्य कंपनी आहे. जवळजवळ एकरी झाडाची संख्या वाढवून जास्तीत जास्त कसं उत्पादन मिळेल याच्यासाठी सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना माहिती देतो. या प्रदर्शनीमध्ये हे सुद्धा एक प्रामुख्याने आकर्षण आहे की कुठले कुठले वाण नवीन येत आहे आणि तंत्रज्ञान कुठलं नवीन येत आहे यावर सुद्धा शेतकरी आम्हाला विचारणा कंटिन्युअसली करत आहे. तर याच माध्यमातून हे सांगतो की आमच्याकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशीचा राजा सगळ्यात पॉप्युलर वाण राशी सिक्स फाईव्ह नाईन हे तर आहेच, सोबतच नवीन गेल्या दोन वर्षामध्ये आलेलं राशी स्विफ्ट हे मध्यम, हलक्या आणि भारी जमिनीमध्ये असलेलं एक चांगलं पॉप्युलर वाण होत आहे आणि लोकांना ते फार आवडत आहे. त्याचबरोबर राशी अमेज R C S triple nine हे सुद्धा एक नवीन वाण आलेलं आहे, जे बागायतीमध्ये किंवा भारी जमिनीमध्ये आपण त्याला शिफारस करतो, त्यांना दुबार पिकाची गरज आहे अशा शेतकऱ्यांनी ते लावलं पाहिजे. असे हे तीन वाहन आहेत. त्याचबरोबर राशी न्यू हे एक वाण आहे जे हलक्या जमिनीसाठी सदा हिरवेगार असे वाण आहे. तसे चार वाण एक अगदी प- प्रसिद्ध आहे. कंपनीकडे नऊ ते दहा वाण आहेत, पण त्यापैकी चार वाण हे आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही खास करून त्यांच्या गरजानुसार आम्ही प्रसारित करतो. एच डी पी एस जी आहे, अतिसघन लागवड, यामध्ये त्यांनी आम्ही शिफारस करतो किंवा ज्यांना शेत शेतकऱ्यांना लेबरची जी समस्या आहे, दिवसेंदिवस मजूर मिळत नाही आहे, खर्च फार वाढतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल याच्यासाठी एच डी पी एस तंत्रज्ञानानुसार ट्रॅक्टरने पेरणी करण्यापासून तर मशीननी कापूस काढेपर्यंतचं सगळं तंत्रज्ञान कंपनीकडे विकसित आहे. त्याच्या वाणसुद्धा विकसित आहे. त्याचे प्रायोगिक तत्वावर बऱ्या मोठ्या प्रमाणात आमचं काम चालू आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्यावर बरंच काम करतो आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये याच्यामध्ये textile industry, C I C R, गव्हर्नमेंटच्या संस्था, ॲग्रोव्हिजन फाउंडेशन, त्याचबरोबर आपले माई साहेब, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे आमच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी चालत असतात. आणि आम्हाला आशा आहे की या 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 माध्यमातून भविष्यामध्ये शेतकऱ्यांना ज्या प- आर्थिक ज्या अडचणी आहे त्याच्यातून राशी सीडचं बियाणं घेऊन भविष्यामध्ये ते चांगल्यात चांगल्या पद्धतीनं त्यांचे आर्थिक जे पा- उं- हे उंचावेल अशीच मला वाटते. त्याचमुळे आमच्या या स्टॉलला सी अकरा या स्टॉलला आपण सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून भेट द्यावी, आमच्या प्रतिनिधींचे भेटावं, आमचे नंबर घ्यावे, आपल्या काही शंका असतील त्यासुद्धा या माध्यमातून जाणीव कराव्या. नवीन नवीन तंत्रज्ञानाबद्दल जे आम्ही इथे विकसित केलेलं आहे ते सुद्धा आम्ही सांगण्यासाठी उ- तयार आहे. आम्ही तत्पर आहोत तुमच्यासाठी. तर आपण सर्वांनी इथे येऊन या संधीचा लाभ घ्यावा. नमस्कार.
तर शेतकरी मित्रांना जर हे राशीचं वाण इन्फॉर्मेशन घ्यायची आहे किंवा ते ऑर्डर करायचे आहे तर ते कशा प्रकारे करता येईल?
आपल्या शेतकरी बांधवांच्या आपल्या भागामध्ये जेही कुठलं कृषी केंद्र असेल, ऑथोराईज कृषी केंद्र असेल, अशा प्रत्येक कृषी केंद्रामध्ये, अगदी गावखेड्यामधल्या छोट्यातल्या छोट्या कृषी केंद्रामध्ये तुम्हाला आमचं बियाणं, राशीचं बियाणं उपलब्ध राहील आणि तुम्हाला एकदम वाजवी दरामध्ये तुम्हाला ते बियाणं मिळेल. त्याचबरोबर कंपनीला पर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर कुठल्या कृषी केंद्राच्या माध्यमातून पोहोचू शकता. पॅकेटाच्या मागच्या बाजूला तुम्हाला आमच्या वेबसाईट, कस्टमर केअर नंबर सुद्धा उपलब्ध आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता.
धन्यवाद सर, तुम्ही फार छान माहिती दिली आणि धन्यवाद तुमचं. हे तुमचं राशी बियाणं जे आहे शेतकऱ्यांना खरंच फायदा देईल आणि काम मोठं होईल. Thank you.